गणपती बाप्पा काय कुठल्याही देवाकडे आपण सामान्य लोक म्हणजे मी काय मागतो तर सुबुद्धी आणि सुदृढ प्रकृती दे, म्हणजे कायमस्वरूपी आपल्याला काम करत राहता येईल. मला लॉटरी लागू दे, मला बढती मिळू दे, मला दोन टू बी एच केचा फोर बी एच के मिळू दे, असं मागण्यात काही पॉईंट नसतो, कारण त्यांना पण खूप कामं आहेत, परमेश्वराला पण खूप काम आहेत. एवढी लोकसंख्या एकशे चाळीस कोटी, कोणाकोणाला काय काय देणार. त्यामुळे मागताना थोडक्यात मागावं. सुबुद्धी आणि सुदृढ प्रकृती एवढी जरी दिली तरी आपण खूप छान काम करू शकतो. सुबुद्धी याच्यासाठी की आपल्या हातात जे काम आहे ते आपण इमानदारीद्वारे करावे, आणि सुदृढ प्रकृती याच्यासाठी ते काम करण्यासाठी प्रकृती उत्तम असणं आवश्यक आहे. त्यामुळे या दोन गोष्टी आपल्याला परमेश्वराने दिल्या तरी आपण खूप छान पद्धतशीर शिस्तीत काम करू शकतो. संस्थेचे मी खूप मनापासून कौतुक करतो की आता ताईंनी सांगितल्याप्रमाणे विविध प्रकारचे उपक्रम या ठिकाणी राबवले गेले. शंभराव्या प्र शंभराव्या वर्षाच्या निमित्ताने, शताब्दी वर्षाच्या निमित्ताने, आणि एकशे सहा वर्ष झाली मारुती गणपती पिंपळपार देवस्थानाला. मुळात आपल्याकडे विश्वास हा खूप मोठा भाग आहे आणि त्या विश्वासावर ह्या सगळ्या गोष्टी चाललेल्या असतात. माणूस आहे त्यामुळे चुका होणारच आहेत, पण चुका सुधारून पुढे जाणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ह्या संस्थेची शंभर वर्ष झालेली आहेत, अजून पाचशे वर्ष याच पद्धतीने ही संस्था काम करत राहील. नवीन नवीन कार्यकर्ते येतील, नवीन नवीन मार्गदर्शक येतील. आज इथे जे उभे आहेत ते उद्या अजून काही वर्षांनी मार्गदर्शक म्हणून जातील आणि नवीन टीम, नवीन यंग जनरेशन येईल आणि तरच ही संस्था अशी पुढे छान चालू राहील. आज अंगारकी असून सुद्धा इतकी लोक आलेली आहेत, इतके प्रेक्षक आलेले आहेत, त्याबद्दल मी तुमचेही खूप मनापासून एका अंकानंतर स्वागत करतो. या वर्षाच्या निमित्ताने, शताब्दी वर्षाच्या निमित्ताने, आणि एकशे सहा वर्ष झाली मारुती गणपती पिंपळपार देवस्थानाला. मुळात आपल्याकडे विश्वास हा खूप मोठा भाग आहे आणि त्या विश्वासावर ह्या सगळ्या गोष्टी चाललेल्या असतात. माणूस आहे त्यामुळे चुका होणारच आहेत, पण चुका सुधारून पुढे जाणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ह्या संस्थेची शंभर वर्ष झालेली आहेत, अजून पाचशे वर्ष याच पद्धतीने ही संस्था काम करत राहील. नवीन नवीन कार्यकर्ते येतील, नवीन नवीन मार्गदर्शक येतील. आज इथे जे उभे आहेत ते उद्या अजून काही वर्षांनी मार्गदर्शक म्हणून जातील आणि नवीन टीम, नवीन यंग जनरेशन येईल आणि तरच ही संस्था अशी पुढे छान चालू राहील. आज अंगारकी असून सुद्धा इतकी लोक आलेली आहेत, इतके प्रेक्षक आलेले आहेत, त्याबद्दल मी तुमचेही खूप मनापासून एका अंकानंतर स्वागत करतो.
मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं? मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं? दान घेता नाही झोळी हवी रिकामी, भरता भरता गोडी पुन्हा वाढते ती. आपण फक्त घेताना लाजायचं नसतं. मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं? <laughs> नाही नाही नाही, नको नको, काय डेंजर झोन आहे तो, खरंच. देव देतो तेव्हा छप्पर फाडून देतो, हवंय नको ते म्हणणं प्रश्नच नसतो. आपण फक्त दोन्ही हात भरून घ्यायचं नुसतं. मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं? मला सांगा, छोटेसे घर आपुले, तूही असावा मीही असावी, छोटेसे घर आपुले. पाऊस धारा ओला वारा, मन हे सुखावून गेले. तुझा हात हाती उडी रास भवती, असे चित्र रेखाटले.
तूही असावा, मीही असावी, छोटेसे असावी, छोटेसे घर आपुले. पाऊस धारा ओला वारा, मन हे सुखावून गेले. तुझा हात हाती उडीनास भवती, असे चित्र रेखाटले. छोटेसे घर आपुले. तूही असावा, मीही असावी, छोटेसे घर आपुले. पाऊस धारा ओला वारा, मन हे सुखावून गेले. तुझा हात हाती उडीनास भवती, असे चित्र रेखाटले. तूही असावा, मीही असावी, छोटेसे घर आपुले. पाऊस धारा ओला वारा, मन हे सुखावून गेले. तुझा हात हाती उडीनास भवती, असे चित्र रेखाटले. तूही असावा, मीही असावी, छोटेसे घर.